गेल्या दहा वर्षात या अच्छे दिन वाल्यानं, गेल्या दहा वर्षात या गॅरंटी वाल्यानं, दहा वर्षात या पांढऱ्या दाढीवाल्यानं शेतकऱ्याचा एक रुपया देखील माफ केला नाही. हे दुर्दैव या विदर्भाचा आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे अच्छे दिन नाहीच आहे. अरे या संपूर्ण कोविडच्या काळामध्ये जग बंद झालं, इंग्लंड बंद झालं, युके बंद झालं, युएस बंद झालं, आफ्रिका आफ्रिकामध्ये कोविड आला, चायना बंद झालं. सगळ्या भारतामध्ये त्या उत्तर प्रदेशामध्ये पेत्राचे ढीग लागले होते. गुजरातमध्ये ते कोविडचे प्रेत कसे जाळाचे हा प्रश्न निर्माण झाला होता. पण maharashtraमध्ये एक माणूस होता, maharashtraमध्ये एक माणूस होता आमचा कुटुंब प्रमुख, ज्यांना सांगितलं काळजी करू नका, मी वाटेल ते करीन, रात्रीचा दिवस करीन, पण एकाही माणसाच्या जीवाला धक्का लागणार नाही याची काळजी मी घेईन, कारण तुम्ही माझे कुटुंब प्रमुख आहात. त्या माणसाची तब्येत बिघडली, दवाखान्यामध्ये ऍडमिट व्हायला लागलं, पण या माणसानं कोविडच्या काळामध्ये अनेक दवाखाने उभे केले, अनेक औषधांची व्यवस्था केली आणि maharashtraतल्या जनतेला खऱ्या अर्थानं कुटुंब प्रमुख म्हणून आधार दिला. पण या बदमाशानं त्यांच्या तब्येतीचा गैरफायदा घेऊन, या बदमाशानं, या भूतांनी गैरफायदा घेऊन ज्या शिवसेना प्रमुखांना आपल्या हाताच्या फोडासारखं त्यांना वागवलं होतं, ज्या माननीय उद्धव साहेबांनी त्यांना लहानाचं मोठं केलं होतं, त्या गद्दारांनी अशा काळामध्ये उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. त्या गद्दाराला धडा शिकवण्याची वेळ आली आहे मित्रो, त्या गद्दाराला धडा शिकवण्याची वेळ आली आहे आणि एकजुटीनं आपल्याला सगळ्यांना कामाला लागायचं आहे. गेल्या महिन्याभरापासून मी या जिल्ह्यामध्ये फिरतोय, अनेक सभामध्ये मी घेतोय, अनेक ठिकाणी पाहतोय, प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे. कारण मी जसा या ठिकाणी खासदार होतो पंधरा वर्ष, कधी पोलीस घेऊन फिरलो नाही, कधी सिक्युरिटी घेऊन फिरलो नाही, आणि असं गाव नाही या जिल्ह्यातलं साहेब का ज्या जिल्ह्यात मी पोचलो नाही, बरोबर आहे? आ? असं गाव नाही ज्या जिल गावात मी पोचलो नाही, आणि असं गाव नाही ज्या गावात खासदार अनंत गुढेच्या फंडाचं काम नाही. एवढा प्रेम या लोकांनी मला केला, पण मी पोलीस घेऊन फिरलो नाही. आता तर खासदाराला भेटायला जायचं आता समोर पोलीसची गाडी, मागं पोलीसची गाडी, इकडनं पोलीस, इकडनं पोलीस, दोन चार टकलेवाले, दोन चार पैलवान, सिक्युरिटी. असा खासदार आपल्याला पाहिजे काय? असा खासदार आपल्याला पाहिजे काय? हा माणूस सातत्यानं आमदार पाच वर्ष आता खासदार होणार आहे, तुमच्यात मिसळणारा, तुमच्यात बसणारा, तुमच्याशी चर्चा करणारा, तुमच्या विकासाचा विचार करणारा, असा सर्वसाधारण सर्वांसोबत राहणारा असा बळवंत वानखडे या जिल्ह्यामधून आपल्याला निवडून द्यायचा आहे. त्यासाठी एकजुटीनं मित्र, रात्र वैऱ्याचे लक्षात ठेवा, नोटा वाटल्या जाणार आहे.
पैसे वाटल्या जाणार आहे, बाटल्याही वाटल्या जाणार आहे. कारण पाच वर्षे हात धंदा केलाय, पाच वर्षे हात धंदा केला, किराणा दे, पैसे दे, साड्या त्या मच्छरदाना दिल्या. आमच्या आदिवासी, आम्ही धारणीमध्ये होतो, त्या आदिवासी महिला म्हणत होते ये दी हमको, अरे हमारा कोई अंग प्रदर्शन करना है. अरे सतरा रुपयाची साडी वाटली, साडीवाल्याचा साडी वाटण्याचा मोठा मोठा गवगवा केला. हा सगळा बेकार धंदा. मी होतो ना, मी नाही दिला कधी किराणा, मी नाही दिले कधी किराणा पैसे, मी नाही वाटले कधी. आम्ही कामाकडे लक्ष दिलं, विकासाकडे लक्ष दिलं, या जिल्ह्याच्या माणसाकडे लक्ष दिलं आणि तेच लक्ष देणारा उमेदवार आपल्या समोर आहे, त्याला आपण निवडून द्या, पंजाला मतदान करा, अशा प्रकारची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.